CHANDUR railway तालुक्यातील अमरावती रस्त्यावर असलेल्या मच्छी बीज संवर्धन केंद्र येथे गेल्या अनेक वर्षांपासून हॉटेलचे अनधिकृत बांधकाम करून ते चालवित असलेल्या एका संस्थेविरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालय व इतर कार्यालयांच्या वतीने संयुक्त कार्यवाही करीत येथील अतिक्रमण काढले. मच्छी बीज संवर्धनचा करार झालेला असताना संस्थेकडून त्या जागेवर व्यावसायिक हॉटेल चालविण्यात येत होती, अशी माहिती शासनाकडून प्राप्त झालेली आहे. सावित्रीबाई फुले महिला मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थेला मत्स्यबीज उत्पादन व संवर्धन या तत्वावर 15 वर्षांकरिता शासनाची क वर्गाची जागा भाडेतत्वावर देण्यात आली होती. परंतु संस्थेने त्या जागेवर हॉटेल व्यवसाय सुरू करीत अनधिकृत बांधकाम केल्याने त्यांचा तो करार शासनाने मुदतपूर्व रद्द केला होता. त्या विरोधामध्ये संस्था कोर्टामध्ये गेली होती आणि त्यांचा निकाल शासनाच्या बाजूने लागला. वारंवार सूचना देऊनही संस्थाचालक जागा खाली करीत नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालय, मत्स्यबीज कार्यालय, पोलीस विभाग यांनी संयुक्त कार्यवाही करीत त्या जागेवरील अतिक्रमण हटवीत जागा मत्स्यबीज प्रकल्पाच्या सुपूर्त केल्याची माहिती आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.